ए, ते सुपरवाले जरा घेऊन ये.
हा ना, ए, चल.
सुपारीच्या नावाखाली चेष्टा करतोस? अण्णा म्हणतात अण्णा, कळलं काय? एकदा सुपारी घेतलो ना, वसूल गेल्यास सोडत नाही, लक्षात ठेव. हॅलो, अण्णा बोलतोय.
हा, बोला की सरकार.
तुझ्या भावानं अण्णाची चेष्टा केला, अण्णाची. तुझा भाऊ जर संध्याकाळपर्यंत घरात पाहिजे असेल हे काय?
तुम्हीच तर सांगितलेलं की आणायला.
तुझा भाऊ जर संध्याकाळपर्यंत घरात पाहिजे असेल तर एक खोका घेऊन ये.
有人，有人。